नमस्कार, मी दीपक सोनवणे. आज आपण विषय घेत आहोत माझे निसर्गोपचार केंद्र, माझे फॉर्म हाऊस. माझ्या फार्म हाऊसवर मी निसर्गोपचार केंद्र करतोय आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला कुठल्या वनस्पती आपल्या फार्म हाऊसला किंवा आपल्या निसर्गोपचार केंद्रामध्ये असाव्यात, त्या दृष्टिकोनातून आपण एक लिस्ट बनवतोय. कालांतराने ही लिस्ट आपण पुन्हा यूट्यूबला टाकणारच आहोत. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या म्हणजे काही काही वनस्पती अशा आहेत की ज्याच्यापासून विटॅमिन्स, मिनरल्स वगैरे काय आहे असे जे मिळतील ते, काही फळझाडंही आहेत आणि काही बऱ्याचशा त्याच्यात औषधी आहेत. त्यात सुरुवातीत सुरुवात करूया आपण आघाडा. ही सर्वश्रुत आहे आणि आयुर्वेदामध्ये आपण सगळे तज्ज्ञ आहात ज्यांना हे याच्यामध्ये आहात, त्यामुळे त्यांना वास डिटेल सांगायची गरज नाही. पण व वनस्पती कुठल्या असाव्या? आघाडा आहे, अडुळसा आहे, अगस्ती हादगा आहे, अग्निमंत आहे, अक्कलकरा आहे, एक मल्टीव्हिटॅमिन म्हणून एक वनस्पती आहे ती आहे, गरज असली तर अनंतमूळ आहे, अर्जुन आहे, आसाना आहे, अश्वगंधा आहे, बहावा आहे, बेहडा आहे, नंतर भारंगी ते आहे, भुईआवळा एकदा लावला की नंतर तो वाढत राहतो, भुईआवळा आहे, ब्राह्मी आहे, दमवेल आहे, दंती आहे, गुडमार. आजकाल म्हणजे डायबिटीसवाले, मधुमेहावाले बरेच रुग्ण असल्यामुळे हे थोड्या मोठ्या प्रमाणावर लागवड करावी लागेल. नंतर गुळवेल आहे, हाडजोड आहे, हिरडा आहे, जीतसाया आहे, कडुनिंब आहे की ज्याच्यावर आपल्याला गुळवेल चढवता येईल अशी, कहांडोळ आहे, कहांडोळ म्हणजे स्टर्क्युलिया युरेन्स कढई वगैरे जे म्हटलं जातं ते आहे, करंबेल आहे, काटेसावर आहे, कोरफड आहे, काळा कुडा आहे, पांढरा कुडा आहे, कुंभा आहे, मदनफळ आहे, माधवीलता आहे, माका आहे, मालकांगणी आहे, मंदार आहे, मंडूकपर्णी आहे, मायाळू आहे, मेहंदी आहे, त्याच्यानंतर मोह आहे, मुरडशेंग आहे, नीरब्राह्मी जलब्राह्मी आहे, नेपाळी धनिया आहे, काळी निरगुडी आहे, पाडळ पाटला आहे, पळस आहे, पानफुटी आहे, पारिजातक आहे, पाषाणभेद आहे, पतंग आहे, पाठा आहे, रक्तरोहिडा आहे, रक्तचंदनही आहे, लावून ठेवावं. हां, त्यानंतर रामतुळस आहे, कृष्ण तुळस आहे, रिठा आहे, सब्जा आहे. त्यानंतर समुद्रशोष महाळुंग म्हणजे विधारा तो आहे, सापसन आहे, सप्तरंगी गरजेची आहे, सर्पगंधा आहे, सताप आहे, शमीसुद्धा असावी, शंखपुष्पी आहे, शतावरी आहे. शतावरीमध्ये एक भाजीची शतावरी की ज्याच्यामध्ये मिनरल्स वगैरे बऱ्या प्रमाणात आहे अशी आहे. एक शेर म्हणून एक आहे, इफोर्बियामधली एक व्हरायटी आहे ती आहे. शिवण आहे, गंभारी जे दशमुळात येणारी ती आहे. तालीमखाना आहे, टेटू आहे. नंतर तुळशीतले जे काही प्रकार असतील ते सगळे आहेत. वेखंड आहे, विदारी कंद आहे, वावळा आहे. नंतर मग त्याच्यामध्ये जर कधी आपण कोकणपट्ट्यामध्ये जर कधी असू, कोस्टल एरिया की दमट हवामान असलं तर मग विलायची आहे. आंबेमोहर म्हणजे बासमती जो पेंडानसमधला एक प्रकार आहे की ज्याला बासमतीचा वास, एक सुगंध आहे गवताला, की ज्याची पानं भातामध्ये वापरली जातात की जेणेकरून भात सुगंधित व्हावा, तो आहे. एक दांडी लसूण आहे हार्टवाल्यांसाठी, आलं आहे, ऑल स्पाईस आहे, आंबे हळद ही सगळीकडे होऊ शकते, दालचिनी आहे, डीकेमली पण सगळीकडे होऊ शकते, हळदही सगळीकडे होऊ शकते, विलायची आहे, जायफळ आहे, कढीपत्ता आहे, कोकम आहे, कोलिंजन आहे आणि अल्पिनिया गलंगल म्हणजे कोलिंजनमधला गलंगल हा प्रकार आहे, लवंग आहे, लेंडी पिंपळी आहे, काळी मिरी आहे, बुशमिरी आहे, नागचाफा आहे, पानवा आहे, पानपिंपळी आहे, तमालपत्र आहे, तिरफळ आहे, वावडिंग आहे आणि मोठा वेलदोडा आहे. ही ही जी मसाल्याची पदार्थ आहे ज्या कोकणपट्ट्यामध्ये ज्यांचा निसर्गोपचार केंद्र आहे ही त्यांच्यासाठी. हां, त्यानंतर मग तसंच आणखीन वनस्पती ज्या आहे जे सुगंधी वनस्पतीमध्ये पुढे भविष्यामध्ये आपल्याला निसर्गोपचार केंद्राबरोबर आपल्याला आणखीन एक जोडधंदा असावा अशा दृष्टिकोनातून आपण काही धुपाची झाडं घेतलेली आहेत. तर ब्लॅक डामर काळा धूप जो आहे जो कोस्टल एरियामध्ये असेल तर त्यांनी ती लावावी. कोस्टल एरियामध्ये जे नसतील म्हणजे विदर्भ, मराठवाडा किंवा उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या भाग इथं तो प्रयत्न त्यांनी लागवड करू नये, कारण त्या भागात तो जगणार नाही आहे. त्याच्यानंतर राळधूप हा सगळीकडे लागतो. हलपट्टी म्हणून आहे तोही कोस्टल एरियासाठी आहे. ऊद हाही कोस्टल एरियासाठीच आहे. कापूरची झाडं लावू शकतात, म्हणजे समजा कापराचा एक सुगंध वेगळा याच्या याच्यामध्ये. कृष्णागुरू म्हणजे अगर अगर अगरू ते एक आहे.
नंतर गवती चहा आहे, लोद्रा आहे, एक निलगिरीमध्ये एक सुगंधी निलगिरी आहे, थोडंसं वातावरण सुगंधित होतं, थोडं वेगळं पण जाणवतं म्हणून ती आहे. तुळस सगळ्या घेतल्या आहेत. वाळा आहे, त्यानंतर आवळा आहे, हिरडा बेहडा खाली येऊन गेला आहे, आवळा आहे. त्यानंतर बेल, हे दशमुळात येत असल्यामुळे हे बेलाचे जेवढे हे करता येतील म्हणजे बेलाची पानं वापरता येतील, बेलाची फळं त्यापासून ज्यूस वगैरे करता येईल म्हणून बेल घेतला आहे. भिलावा घेतलेला आहेच. बिलिंबी, बिलिंबी एक फळ आहे, रिच व्हिटॅमिन असलेलं फळ आहे. जांभूळ आहे, त्याच्या बियाही तुम्हाला म्हणजे वापरायच्या असतील तर त्या येऊ शकतात. केळी आहे, वेलची केळी आणि राजोळी केळी, हायब्रिड आपण अवॉइड केलेल्या आहेत. या ज्या जी नाईन वगैरे ज्या व्हरायटी आहेत त्या आपण अवॉइड केलेल्या आहेत. लिंबूमध्ये एक सिट्रस मेडिका म्हणून येतं. सिट्रस मेडिकामध्ये तीन प्रकार आहेत. एक बिजोरा लिंबू म्हणून जे येतं ते साधारण भोपळ्यासारखं येतं, साधारण तीन ते चार किलोचं असेल ते, एक एकच लिंबू येतं. त्याचाही पुढे आपण त्याच्यात एका व्हिडिओमध्ये त्याची सगळी माहिती घेणार आहोत, त्यावेळेस त्याचा फोटो येईल. तर लिंबू लिंबू आहे. पुन्हा सिट्रस मेडिकामध्ये एक बुद्धाज हँड म्हणून एक आहे आणि एक महाळुंग म्हणून आहे. ह्या तिघांना त्यांनी फळांच्या साईज वेगवेगळ्या आहेत, चव एकच आहे, पण मग <clears throat> हे तिन्ही लिंबू त्यांनी सिट्रस मेडिकामध्ये टाकले. बुद्धाज हँड, सुई लिंबू किंवा बिजोरा लिंबू आणि एक महाळुंग म्हणून येतं, ते गोल येतं, साधारण पपनसारखं येतं, तोही हे सिट्रस मेडिका म्हणूनच आहे. त्याच्यानंतर मग लिंबातले काही जे आहे, कारण लिंबाचं हे कन्झम्पशन जास्त असल्यामुळे लिंबू आहे. नारळ आहे, कारण बऱ्याच आजारांवर नारळ पाणी वगैरे जे आहे ते आपल्याला तिथे वापरता येतील. बनारस पान, मघई पानही घेतलेलं आहे, कारण त्याला चुना लावून ते पानं खायला दिली की म्हणजे नॅचरल कॅल्शियम वगैरे जे आहे आणि त्याच्यामुळे एक म्हणजे ते वापरता येईल. एक पपई फळ ठेवलं आहे, पॅशन फ्रूट ठेवलेलं आहे, पेरू ठेवलेला आहे, पेरूची पानंही वापरता येतात. त्यानंतर शेवगा घेतलेलाच आहे, एक स्टार फ्रूट टाकलेलं आहे, वर्षातनं दोन वेळा येतं, रिच व्हिटॅमिन सीसाठी म्हणून आपण ते सजेस्ट केलेलं आहे. हां, तर ह्या ज्या वनस्पती आहे आणि या व्यतिरिक्त अजून बऱ्याच वनस्पती आहे, पण ते आपली फार्म हाऊस ज्या साईजच्या आहेत आणि ज्यामध्ये आपण ही लागवड करू शकतो, जेणेकरून आपल्याला गरज पडली तर बाहेरून मागवायची गरज राहणार नाही. त्रिफळा आपण त्या ठिकाणी बनवू शकतो. मधुमेहाचे बरेच रुग्ण असल्यामुळे गुडमार हे जास्त गरजेचे आहे. त्यानंतर ओबेसिटी वगैरेच्या ह्याच्यासाठी किंवा पित्त वगैरे जर कधी हे असेल तर आघाडा वगैरे आहे. बाकी सगळे जे ह्याच्यामध्ये आहे निसर्गोपचार केंद्रामध्ये ही सगळी तज्ज्ञ मंडळी आहे, त्यामुळे यांना त्यावर याची म्हणजे जास्त सविस्तर सांगायची गरज नाही आहे.
त्यामुळे हा एक विचार करावा ज्यांच्याजवळ आहे. एक प्रत्येकाला आपण एक ऑप्शन देतोय आणि हे जे चॅनल सुरू केलेलं आहे हे वेगवेगळ्या प्रकारच्या माहिती किंवा ॲग्रिकल्चरमध्ये जो आज आपला शेतकरी किंवा शेती व्यवस्था जी मोडकळीस आलेली आहे तिला आपण काय काय पर्याय देऊ शकतो म्हणून हे सगळे वेगवेगळे पर्याय आपण या ठिकाणी मांडत आहोत. त्यामुळे आणि त्यांच्याकडे जर कधी हे निसर्गोपचार केंद्र केलं आणि त्यांच्याकडे जागा जास्त असेल तर काही फळबाग लागवड होऊ शकते. फळबाग लागवड झाली, येणारे जे काही कोणी याच्यामध्ये असतील उपचारासाठी त्यांना तुम्ही फळं विकू शकतात किंवा मार्केटला विकू शकतात. तर या दृष्टिकोनातनं हे आपण हा एक व्हिडिओ घेतलेला आहे. त्याच्यामध्ये फक्त एकच थोडीशी अडचण आहे की ज्यांना त्या भागामध्ये ज्या वनस्पती जगतील त्याच्यावर त्यांनी भर द्यावा. उगाच आपल्याकडे नाही, आपल्याकडे असायला हवं म्हणून बरेच लोक अट्टाहासाने लावतात आणि ते जगत नाही, त्यापेक्षा त्या टाळलेल्या बऱ्या. या व्यतिरिक्त गोखरू आहे, लव्हाळं आहे की आपल्याकडे आपण एक एक व्हिडिओ टाकलेला आहे की आपल्या शेतातल्या किमती वनस्पती त्याही त्याच्या याच्यामध्ये निसर्गोपचारामध्ये त्यातल्या काही वापरल्या जातील, त्याही वापराव्यात, जेणेकरून हा अवेअरनेस वाढत राहिला म्हणजे काय होईल माहिती आहे का, आपली नाहीतरी शेती व्यवस्था अतिशय मोडकळीला आलेली आहे. आमचा एक छोटासा प्रयत्न आहे की काहीतरी पर्याय आणि ही सगळी माहिती सर्वांपर्यंत पोहोचवावी. या दृष्टिकोनातनं माझ्या गेल्या अनेक वर्षाच्या अनुभवामधनं आणि माझ्याजवळ जो काही डाटा डायऱ्यांमध्ये संकलित केलेला आहे, कुठे कुठे लिहून ठेवलेलं आहे, ते मी एक एक शोधून हे सगळं मांडतोय. या व्हिडिओबरोबर आणखीन एक सर्वांना एक माहिती द्यायची आणि कळकळीची विनंती करतोय मी की पांढरा पळस हा बऱ्याच लोकांनी पाहिलेला आहे आणि बऱ्याच लोकांनी त्याच्या बिया मागितलेल्या आहेत. कृपया कुणाकडनं बिया विकत घेऊ नका, कारण पांढऱ्या पळसाच्या बिया किंवा पिवळ्या पळसाच्या बिया किंवा दुरंगी पळसाच्या बिया जरी आणल्यात तरी त्यांना लालच फुलं येतात. हा माझा अनुभव आहे, हा मी वैयक्तिक वैयक्तिकरित्या घेतलेला अनुभव आहे. माझ्याकडे मी झाडावर हाताने पॉलिनेशन करून त्यांना पिशव्या बांधून आणलो होत, म्हणजे बांधून आलो होतो. नंतर मी स्वतः जाऊन बी कलेक्ट केलं आणि ते बॅगांमध्ये लावलं, जमिनीत लावलं आणि ज्यानंतर मला एक निदर्शनाला आलं की त्याला लालच फुलं आलेली आहेत. त्यामुळे कदाचित ह्याच्यामध्ये फसवेगिरी होऊ शकते. तरी कुणीही पांढरा पळसाच्या बिया किंवा लाल पळस आपला पिवळ्या पळसाच्या बिया किंवा दुरंगी पळसाच्या बिया विकत घेऊ नये. फसवणूक टाळा. हां, कारण हे म्युटेशन आहे. याच्या बियांना तुम्ही जरी पांढऱ्या पळसाच्या झाडावरून बिया उतरवलेल्या असतील तरीसुद्धा त्यांना लालच फुलं येतात. हां, धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, योग्य वाटलं तर मित्रमंडळींना शेअर करा आणि जे कोणी ह्या व्यवसायात उतरू इच्छित असतील त्यांना माझ्याकडनं शुभेच्छा. धन्यवाद.